नव्याण्णव रुपयाचं pratyushचं ऍप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन घेऊन तुम्ही हा व्यवसाय सुरुवात करू शकता. वन टाइम आयुष्यातनं एकदा तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव रुपयाचं pratyushचं ऍप्लिकेशन आहे. जसं अमेझॉन प्राईमचं तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, तसं pratyushच्या ऍप्लिकेशनचं तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं. त्याच्यामध्ये तुम्हाला कंपनी काय काय देणार आहे? जर तुम्ही वन टाइम आपल्या ऍप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन घेता तर तुम्हाला डेली बेसिसला कंपनीचे अपडेट्स मिळणार आहेत. तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्हाला लाईफ टाईम याच्यामध्ये शिपिंग फ्री मिळणार आहे. तुम्हाला आयुष्यभर आयुष्यभर कंपनीकडनं शिपिंग फ्री मध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम ट्रेनिंग फ्री मध्ये असणार आहे. तुम्ही जर वन टाइम सबस्क्रिप्शन घेता तर life time training free, life time तुम्हाला सर्व्हिस फ्री, लाईफ टाईम तुम्हाला फ्री शिपिंग. आणि चौथी गोष्ट, तुम्हाला कंपनीकडनं एक साडी गिफ्ट मध्ये दिली जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला कंपनीचं ओन मॅन्युफॅक्चरिंग कॉटन प्रोडक्ट आहे, कॉटन साडी आहे जी तुम्हाला कंपनी गिफ्ट मध्ये सुद्धा देते. सो हे चार गोष्टी तुम्हाला वन टाइम ऍप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन मध्ये दिल्या जातात आणि त्याचसोबत तुम्हाला तुमचा कस्टमर आयडी दिला जातो.